नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. तिने बरोबर सापळ्यामध्ये त्या मास्कमॅनला पकडलेलं असतं. पोलिसांची धाड त्याच्या अड्ड्यावरती टाकलेली असते. त्यामुळे तो मास्कमॅन चांगलाच अडकलेला असतो. जानकीने माया आणि स्वतःच्या आईची तिथून सुटका केलेली असते आणि त्यांना कोर्टामध्ये हजर करत लताबाईंनी स्वतः ऐश्वर्याच्या विरोधात साक्ष दिलेली असते. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच अडकलेली असते. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं असं तुम्हाला वाटत असेल, पण ह्या म्हातारीने दिलेली साक्ष मी मान्यच करत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने जानकी बोलते, ऐश्वर्या तूच माझ्यावरती आरोप केला होतास ना की मी माझ्या आईला मारलंय म्हणून, पण आता बघ ना, तुझ्या समोरच माझी आई आहे, त्यामुळे तू असं काहीतरी बोलू शकत नाहीस. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे म्हणजे नाही. आणि आता तर बसच, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला आता हा विषयच नको. तेव्हा लगेच मोठ्याने जज साहेब बोलतात, ऐश्वर्या तुम्ही जरा गप्प बसा. आता तुम्ही कितीही नाटकं केलीत ना तरीसुद्धा तुम्हाला कोणीही वाचवणार नाही, कारण तुमचे दिवस भरलेत ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, जानकी तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला तुझ्या मनासारखं होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, बस झालं आता ऐश्वर्या, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. तुला असं वागायची गरजच काय होती? असं वागून तुला काय मिळालं बोल ना. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हातारे गप्प बस तू. तेव्हा मात्र चांगलाच धक्का जानकीला बसलेला असतो आणि जानकी बोलते, जज साहेब बघितलं, त्या दिवशी हिने आमचा एक व्हिडिओ दाखवला. तो व्हिडिओ दाखवून हिला असं सिद्ध करायचं होतं की बस आता काही झालं तरीसुद्धा तुम्हाला असंच वाटत असेल की मी जे काही केलं ते योग्य केलं, पण तसं नाही. खरं सांगू का, मला याच गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला हीच गोष्ट खटकते की हिला हा व्हिडिओ दिला तरी कुणी, आणि मी जे काही केलं ना ते मुद्दामून नाही केलं, तर या बाईने आम्हाला पिडलंय आणि म्हणूनच आम्ही हे सर्व केलं.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जज साहेब म्हणतात, ऐश्वर्या, तुझ्यासारख्या मुलीला तर धडा शिकवलाच पाहिजे, कारण तुझी लायकीच ती आहे ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, मला काय धडा शिकवायचा आणि कुणी शिकवायचा हे सांगायची गरजच नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जज साहेब आता तुम्हीच ठरवा या बाईला काय शिक्षा द्यायची ती. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, खरं सांगू का ऐश्वर्या, तुमच्यासारखी मुलगी मी पाहिली नाही. अहो तुम्हाला एवढं चांगलं कुटुंब भेटलेलं असताना सुद्धा तुम्ही असं का वागताय? तुम्हाला असं वागून काय मिळालं बोला ना. तेव्हा मात्र जज साहेब खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच जज साहेब म्हणतात, ऐश्वर्या मी तुम्हाला काहीतरी विचारतेय आणि तुम्ही मात्र त्याचं उत्तरच देत नाही आहात. तुम्हाला असं वागून काय मिळालं? मला खरंच या गोष्टीचं तुमचं नवल वाटतं. आता तर तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात हे तर सिद्ध झालं. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, असं काय बोलताय तुम्ही? प्लीज माझ्या मुलीचं बोलणं तरी ऐकून घ्या. माझ्या मुलीने काहीही मुद्दामून केलेलं नाही. प्लीज प्लीज तिला समजून घ्या. तेव्हा लगेच जज साहेब मोठ्याने बोलतात, आम्हाला कोणाचं काहीच समजून घ्यायचं नाही. एक नंबरची खोटारडी मुलगी निघाली तुमची आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय. ही मुलगी अशी कशी काय वागू शकते तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, जज साहेब या मुलीने तर माझ्या सारंग भाऊजींचा विश्वासघात केलाय आणि मला तर आता या मुलीशी कोणताच संबंध ठेवायचा नाहीये. हिला फक्त आम्हाला शिक्षा करायची आहे आणि जोपर्यंत हिला आम्ही शिक्षा करत नाही ना तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. प्लीज जज साहेब तुम्ही समजून घ्या आणि या मुलीला शिक्षा करा. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, काळजी करायची गरजच नाहीये, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्ही काळजीच करू नका. आता फक्त तुम्ही बघा मी काय करते ती. नाही ना एकेकाची वाट लावली तर विषयच संपला. आता मात्र मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाही. ऐश्वर्या, तुम्हाला कायमचं जेलमध्येच जावं लागणार, कारण तुमची लायकीच ती आहे ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि याच विषयावर आपण आता बोलूया. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मला कळतंय, सगळं काही समजतंय, पण प्लीज समजून घ्या ना, मी काही मुद्दामून करत नाहीये. प्लीज प्लीज जर का तुम्ही समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आल्यानंतर शेवटी तिच्या हातात पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या असतात आणि पोलीस मोठ्याने बोलतात, प्लीज चला तुम्ही आता जेलमध्ये आणि तेही कायमचं, कारण तुमचं थोबाड तर आता पाहायची इच्छाच राहिली नाही.
तेव्हा लगेच जानकी बोलते, जा जा ऐश्वर्या जा, स्वतःचं तोंड लपव, नाहीतर एक दिवशी अशी काही तोंडावर पडशील ना की कुठेच तुला जागा मिळणार नाही. आता मात्र तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, ऐश्वर्या निघ आता इथून. आणि शेवटी ती ऐश्वर्याला घराबाहेर काढते. शेवटी ती जेलमध्ये गेलेली असते आणि ऐश्वर्या चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या जवळ जाते आणि ऐश्वर्याला बोलते, बघितलंस ऐश्वर्या, शेवटी काय झालं ते? तू नको ते करायला गेलीस पण स्वतःच्या तोंडावर आपटलीस आणि याच गोष्टीचा मला राग येतोय. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच वाटत नाही. तुझं तोंड घे आणि इथून कायमची निघ. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, बघितलंस ऐश्वर्या, तुझ्या पापांचा घडा भरलाच होता आणि त्याचसाठी मी तुला सांगत होते ऐश्वर्या स्वतःला सुधार, पण नाही, तुला मात्र सुधारायचंच नव्हतं. आता एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, दिवस तुझे भरलेत माझे नाही आणि तू कायमची आता जेलमध्येच जाणार आणि मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्याची बोलतीच बंद झालेली असते. ऐश्वर्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या चांगलीच तोंडावर आपटले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.